कित्येक यूट्यूब व्हिडिओ पाहिले, महागडे कोर्सेस केले आणि दररोज ट्रेड घेतले, पण तरीसुद्धा कन्सिस्टंट प्रॉफिट मिळत नाही. बरोबर ना? का असं होतं? कारण मार्केटमध्ये जिंकण्यासाठी स्ट्रॅटेजी नाही तर माइंडसेट महत्त्वाचा आहे. जो स्वतःच्या भावनांवरती कंट्रोल ठेवतो तोच मार्केटला कंट्रोल ठेवू शकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे यशस्वी ट्रेडरची मानसिकता कशी असावी पाहिजे आणि ही मानसिकता तुम्ही कशी विकसित करू शकता. मार्केटमध्ये दोन गोष्टी सर्वात जास्त महत्त्वाच्या असतात आणि त्या दोन गोष्टी सर्वात जास्त नुकसान करत असतात. पहिली गोष्ट म्हणजे भीती आणि दुसरी गोष्ट म्हणजे लालच. एक ट्रेड लॉसमध्ये गेला की आपण घाबरतो आणि प्रॉफिट दिसला की लगेचच आपण लालचमध्ये येतो. पण लक्षात ठेवा, ज्याचं मन शांत असतं ज्याचे त्याचेच निर्णय अधिक बरोबर असतात. लॉसेस म्हणजे फेल्युअर नाही, तर लॉसेस म्हणजे फीडबॅक आहे. अनेक जण मार्केटमध्ये विचार करतात की किती प्रॉफिट मिळेल, पण खरा ट्रेडर तोच असतो जो विचार करतो की मी किती या ट्रेडमध्ये किती लॉस सहन करू शकतो. प्रत्येक ट्रेडच्या अगोदर तुमचा स्टॉप लॉस तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. प्रॉफिट मिळणं हे नशिबाचा भाग आहे, पण लॉसेसवरती कंट्रोल करणं हे प्रत्येकाची कला आहे आणि लॉसेसवरती कंट्रोल करणं हीच गोष्ट आपल्या हातामध्ये इन्स्टंटली मिळत नाही.
ट्रेडिंगमध्ये यश
दररोज थोडं थोडं इम्प्रूव्हमेंट आपल्याला करायचं असतं. चार्टचं ॲनालिसिस, जर्नलिंग करणं, रिव्ह्यू करणं, या तिन्ही गोष्टी तुम्हाला तुमचं फ्युचर बनवण्यासाठी कामी येतात. तुम्ही कोणत्या स्ट्रॅटजीने काम करता ते लिहा. त्या स्ट्रॅटजीप्रमाणे जर तुमचा लॉस झाला तर तो लॉसेससुद्धा तुम्ही नोट डाऊन करा नोट डाऊन करा कारण की त्या स्ट्रॅटजीमध्ये जो लॉस झालेला असणार आहे तिथंच तुमचं पुढचं प्रॉफिट लपलेलं असतं. एक दोन प्रॉफिट झाले की अनेक जण स्वतःला एक्सपर्ट समजतात, पण मार्केट नम्र असणाऱ्यांनाच टिकवतो. इगो ठेवून ट्रेडिंग करणारा जो माणूस असतो तो मोठ्या लॉसेस नंतर कायमचा मार्केटमधून गायब होतो. आपल्याला मार्केटला हरवायचं नाही आहे, तर आपल्याला मार्केटच्या सोबत जुळून घ्यायचं आहे. प्रॉफिटवरती लक्ष केंद्रित केलं की आपला प्रेशर वाढतो, पण प्रोसेसवरती जर आपण लक्ष दिलं तर आपला कॉन्फिडन्स वाढतो. कधी एंट्री करायची, कधी एक्झिट करायचा आणि स्टॉप लॉस कुठे ठेवायचा, ही शिस्त म्हणजे ट्रेडिंगमधला फाउंडेशन आहे. प्रॉफिट आपोआप येतो, पण प्रोसेस जर बरोबर असेल आणि आपण जर प्रोसेसवरती कॉन्सन्ट्रेट केलं तर आपला कॉन्फिडन्स त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली वाढत असतो. मार्केटमध्ये कोणी एक्सपर्ट नाही, प्रत्येक दिवस प्रत्येक ट्रेडरसाठी नवीन असतो. आपल्याला वाटतं की सर्व काही आपल्याला माहीत आहे, पण असाच व्यक्ती लॉस करतो जो अत्यंत ओव्हर कॉन्फिडन्समध्ये मार्केटमध्ये काम करत असतो. ट्रेडिंग ही लाईफ लॉंग लर्निंग प्रोसेस आहे. लर्निंग थांबलं की आपली ग्रोथ जी असणार आहे ती ऑटोमॅटिकली थांबणार आहे. मित्रांनो, आता एक प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा की मी मार्केटमध्ये खरंच पैसा कमवायला आलोय का, की मी स्वतःला बदलायला आलेलो आहे? जर तुमचं उत्तर असेल की तुम्ही स्वतःला बदलायला आले असाल तर तुम्ही यशस्वी ट्रेडर होण्याच्या मार्गावर आहात. आता तुम्हाला हे सगळं प्रॅक्टिकली कसं बघायचं, काय करायचं, हे दररोज संध्याकाळी सात वाजता आमचे जे फ्री लाईव्ह सेशन होत असतात त्या फ्री लाईव्ह सेशनमध्ये तुम्ही जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला रिअल ट्रेड्स, एंट्री आणि एक्झिट कशा पद्धतीचे होते हे तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲपची आमच्या व्हॉट्सॲप कम्युनिटीची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला जाऊन व्हिजिट करा आणि आमच्या व्हॉट्सॲप कम्युनिटीचा भाग व्हा, जिथं तुम्हाला दररोज शिकायला मिळेल की कधी थांबायचं, कधी एंट्री घ्यायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांत कधी राहायचं.
तुम्ही पाहतात smart option trading, जिथं आपण शिकतो की मार्केटला आपल्याला हरवायचं नाही आहे, तर मार्केटच्या बरोबर आपल्याला चालायचं आहे. जय हिंद, जय ट्रेडर्स.